नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विनापरवाना देशी बनावटीचे २ गावठी पिस्तल व ८ जिवंत काडतूस बाळगणारा एक इसम ताब्यात. दिनांक 29/1/2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून पाथर्डी फाटा जगन्नाथ चौकाजवळील समर्थनगरमधील प्रथमेश अपार्टमेंटमध्ये राहणारा धूपकरण चौधरी नावाच्या इसमाच्या हुंडाई मेट्रो कार गाडीमध्ये घातक अग्निशस्त्र असल्याची बातमी मिळाली होती. सदर ठिकाणी सापळा रचून संशयित इसम नामे धूपकरण रामलगन चौधरी, सध्या राहणार प्रथमेश अपार्टमेंट, तिसरा मजला, समर्थनगर, जगन्नाथ चौक, इंदिरानगर, नाशिक, मूळ राहणार बस्ती, उत्तर प्रदेश यास ताब्यात घेऊन त्याच्या पांढऱ्या रंगाची हुंडाई सँट्रो कार क्रमांक MH 04 CZ 0725 हिच्यात त्याने ठेवलेले 1,58,000 रुपये किमतीचे विनापरवाना देशी बनावटीचे २ घातक पिस्तल अग्निशस्त्र व ८ जिवंत राऊंड व सदर 1,50,000 रुपये किमतीची सँट्रो कार असा एकूण 3,08,000 रुपये किमतीचा मुद्देमालासह त्यास ताब्यात घेण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांचे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा क्रमांक 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, भारती देवकर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार यांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.